द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या NASHIKच्या निफाड तालुक्यातल्या द्राक्ष उत्पादकांची डोकेदुखी आता वाढली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सततच्या पावसामुळे शेतामध्ये पाणी राहत आहे आणि त्यामुळे द्राक्ष बागेच्या मुळ्या चोकअप झाल्यात. त्यामुळे द्राक्ष बागेवरती फांद्या मुळ्या बाहेर आल्यात. द्राक्ष बागेवरती सततच्या पावसामुळे करपा, मावा ह्या रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांना अतिरिक्त औषध फवारण्याचा खर्च येतोय. त्यामुळे आर्थिक अडचणींमध्येही वाढ झाली आहे. येणाऱ्या द्राक्षांच्या हंगामामध्ये उत्पादन घटण्याची सुद्धा भीती सध्या उत्पादक व्यक्त करतायत. उत्पादन खर्च निघणंही मुश्किल झालाय, त्यामुळे तो निघेल की नाही ही सुद्धा शाश्वती राहिली नाही, असंही द्राक्ष उत्पादक शेतकरी सुनील गवळी म्हणतायत.
सतत 2 महिन्यापासून पडत असलेल्या अतिपावसामुळे सबकिंग केलेल्या बागाच्या काड्या न होऊ शकल्याने, त्याला सूर्यप्रकाश न मिळाल्याने काडीवर हंतोमोनोस, डावण्या, करप्या रोगाचा जास्तच प्रादुर्भाव वाढला. त्यामुळे हंगामात एवढा खर्च न आल्याने आता ह्या औषधाला फवारणीचा एवढा खर्च वाढत आहे. त्यातली त्यात आता द्राक्ष बागेत पाणी साचल्याने ट्रॅक्टरसुद्धा चालवता येत नाही. मोठं जिकरीचं का होऊन बसलेलं आहे द्राक्ष बाग करण्याचं. त्याच्यामुळे पुढील हंगाम कसा असेल हे निसर्गावरच अवलंबून असणार आहे.